नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी कचऱ्यातून कला दाखवणार आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीसची छोटी छोटी पीस आहेत, म्हणजे छोटे छोटे तुकडे आहे, बघू शकता तुम्ही. त्या तुकड्यापासून आज एक आपण बसकूर म्हणू शकता तुम्ही किंवा पायपुसणं म्हणून सुद्धा वापर करू शकता, ते शिवणार आहोत. कसं शिवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपण ब्लाऊज शिवतो, ब्लाऊजमधून कतरणे छोटे छोटे उरतं, त्यापासून तुम्ही हे असं पायपुसणं किंवा बसकूर म्हणू शकता तयार करू शकता. आता त्यासाठी काय करायचं आहे, आता कतरण म्हटलं तर छोटे मोठे हे असे कपडे उरतात. आता एकसारखे आपण कपडे कट करून घ्यायचे. आता इथं मी हा असा कपडा घेतला आहे आणि त्याला कट करून घ्यायचं. बघा आता मी इथं रुंदीला तीन इंच कपडा घेतला आहे, तुम्ही दोन अडीच तीन कितीही घेऊ शकता. आता इथं मी रुंदीला तीन इंच कपडा घेतला आहे. त्याचप्रमाणे जेवढे आपण कलरचे भाग घेणार आहोत सेम त्याच प्रकारे कट करून घ्यायचे. तीन इंचाच्या लांबीला सांगता येत नाही कारण शिवतेवेळी समजतं की लांबीला किती कपडा पाहिजे. आता रुंदीला तरी तीन इंच असे कपडे कट करून घ्यायचे. सेम आता मी तीन इंचाच्या असे कपडे कट करून घेतले आहेत बघा, म्हणजे लहान मोठे जेवढे तुमच्याकडे असतील त्या प्रकारे असे कट करून घ्यायचे. म्हणजे एकाच रुंदीला सेम घ्यायचे, उंचीला नंतर शिवतेवेळी समजतं बघा किती लागणार आहे ते. आता या प्रकारे मी पूर्ण भाग कट करून घेतले आहेत सेम तीन इंचचे. आता यानंतर तुम्ही कोणताही तुमच्याकडे जो जुना कपडा असेल तो घेऊ शकता. आता मी इथं टी शर्टचा कपडा घेतलेला आहे कारण जाड होता खूप त्यासाठी. आता एकदा ह्या मी कपड्याची रुंदी सांगते. हे असं वीस इंच होतं आणि हे असं अठरा इंच होतं, म्हणजे थोडंसं एका साईडला कमी होतं. आता इथं मी टी शर्टचा कपडा घेतला आहे, तुम्ही पॅन्टेचा कपडासुद्धा घेऊ शकता, तो सुद्धा जाड असतो, किंवा टॉवेल वगैरे असतं त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. म्हणजे जुना कपडा तुमच्याकडे कोणता जाड आहे त्याचा इथं वापर करू शकता. आता इथं या कपड्याचा मी सेंटर भागाला असे एक लाईन मारून घेतली आहे. आता इथं अठरा इंच पूर्ण कपडा होता, मी नऊ इंचला सेंटरला एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे समजण्यासाठी म्हणून. अगोदर स्टार्टिंगला बघू शकता तुम्ही त्रिकोणी कपडा घेतलेला आहे आणि नंतर मग ह्या अशा तीन इंचच्या जो आपण ब्लाऊज पीसपासून कपडे तयार कट करून घेतले होते ते जोडायचे या प्रकारे. इथं मी तुम्हाला समजण्यासाठी म्हणून हे असं फक्त दाखवत आहे. आता शिलाई मशीनवरती कसं शिवायचं बघा. सर्वात आधी जो आपण त्रिकोणी कपडा घेतला आहे तो जोडून घ्यायचा. आता हा कपडा सुद्धा सेंटरमध्ये जोडून घ्यायचा, म्हणजे आपण चाकनं एक लाईन मारून घेतली आहे त्याच्यावरती हा सेंटर कपडा आला पाहिजे बघा मध्यभागी. मैत्रिणी, मी सांगण्यापेक्षा तुम्ही जर प्रत्यक्ष व्हिडिओ हा लक्ष देऊन बघितला तर तुम्हाला लगेच समजू शकतं, कारण सांगण्यात वेगळं असतं आणि बघण्यात वेगळं असतं. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. आता इथं कसं जोडायचं बघा. आपण तीन इंचचा जो कपडा कट करून घेतला आहे हा असा सेंटरमधून शिवून घ्यायचा साईडला, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि जो भाग उरलेला असतो तो कट करायचा. हे अशा प्रकारे बघा, सेम दुसऱ्या साईडला सुद्धा. आता या अगोदर आपण कपडा जोडून घेतलाय त्याच्यावरती ठेवायचा आणि अशी शिलाई मारून घ्यायची आणि नंतर तो कपडा परतून घ्यायचा. एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याच्यावरती अजून एक टॉप शिलाई सुद्धा मारून घेऊ शकता. आता सेम असे कपडे जोडायचे, एका साईडला हा असा जोडल्यानंतर कपडा दुसऱ्या साईडला सुद्धा. तुम्ही अगोदरचे जर दोन कपडे जोडला तर तुम्हाला सहज समजू शकतं की त्यानंतर कसं जोडायचं ते. आता तुमच्याकडं लांब जरी कपडा नसेल तरी हा असा सेंटरमधून शिलाई मारून घेऊन तुम्ही कपडा जॉईन करून सुद्धा जोडू शकता. म्हणजे प्रत्येक वेळेला जर लापीलाच कपडा मिळत नसेल तर हे असं ठेवून घ्यायचं, त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आपण ब्लाऊज शिवल्यानंतर हा असा एवढा कपडा उरू शकतो, त्यामुळे तुम्ही सहज असं हे पायपुसणं किंवा बसकूर म्हणू शकता, घरामध्ये तयार करू शकता.
आता या प्रकारे मी पूर्ण कपडे जोडून घेते. आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती मी या अगोदर बरेच असे पायपुसणीचे प्रकार, बसकूरचे प्रकार शिवले आहेत, म्हणजे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघितला नसेल तर नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि ब्लाऊज पीसपासून बरेच असे कंटेंटसुद्धा मी बनवले आहेत. घरात उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसांचा त्या प्रकारे सुद्धा तुम्ही वापर करू शकता. माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरसुद्धा करा. आता सेम मी मैत्रिणींनो बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही सेम असे भाग पूर्ण शिवून घेते, म्हणजे तुम्ही तुम्हाला आता समजलं असेल की मी कशा प्रकारे जोडला आहे ते. आणि साईडला जर कपडा उरत असेल तर तुमचा हा असा कट करून घ्यायचा. बघू शकता या प्रकारे जोडून घ्यायचं. छोटे छोटे कपड्याचा सुद्धा तुम्ही या प्रकारे वापर करू शकता बघा. आता इथं मी पूर्ण असे भाग जोडून घेतले आहेत आणि लास्टला बघू शकता तुम्ही हा असा छोटा कपडा घेतला आहे, म्हणजे तुम्हाला किती लागते त्या प्रकारे तुम्ही असं जोडून घ्यायचं बघा शेवटपर्यंत. आता इथं आपण पूर्ण कपडे जे कट करून घेतले होते ते जोडून घेतले आहेत आणि साईडनं एक्स्ट्रा उरलेले सुद्धा असं कट करून घ्यायचं चारही साईडनं. या प्रकारे दिसत आहे बघा, एक युनिक डिझाईन तयार झालेली आहे. आता यानंतर मी अजून एक कपडा घेतलेला आहे सेम टी शर्टचा, त्याच्यावरती ठेवून जॉईन करून घेणार आहे मी. अगोदर एकच घेतला होता, त्याच्यानंतर अजून एक घेतला आहे. आता याच्यावरती मी साईडला एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून सुद्धा घेणार आहे सोबतच, म्हणजे इथं सुद्धा मी साईडला ब्लाऊज पीसाचाच वापर करत आहे. हे अशा प्रकारे उलट्या साईडनं कपडा जोडून घ्यायचा आणि सरळ बाजूला परतून घ्यायचा. सेम असं चारही बाजूला सुद्धा एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून घ्यायचा. आता इथं मी एक साईडला शिलाई मारून घेत आहे आणि आतमध्ये मी टी शर्टचा वापर केलेला आहे. तुम्ही जर जाड पॅन्ट असते तिचा सुद्धा वापर करू शकता.
आता इथं एका साईडला शिलाई मारून झालेली आहे, बघू शकता. सेम आता मी चारी बाजूना पण शिलाई मारून घेते. आणि मैत्रिणी, तुम्ही जर मार्केटमध्ये हे असं पाय पुसणं किंवा बसकूर म्हणू शकता शोधायला गेला तरी असं डिझाईनचं भेटणार नाही, कारण हे घरच्या घरी तयार केलेलं आहे आणि टाकाऊ कपड्यापासून तयार केलेले आहे. बघू शकता किती छान आणि युनिक डिझाईन दिसत आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे, कलरफुल. आता इथं चारही साईडने मी एक्स्ट्रा कपडा घेऊन शिवून घेतलेला आहे. आता बघू शकता आपलं पाय पुसणं म्हणून वापर करू शकता तुम्ही, बसकूर म्हणून सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून त्याच्यावरती टॉप शिलाई सुद्धा मारून घेऊ शकता. आता इथं मी माझ्या मुलांना प्रार्थना म्हणण्यासाठी अशी बसकुरं शिवली आहेत घरी. आता त्याला वाटलं की हे सुद्धा बसकूर शिवले आहे. आता काय म्हणत आहे बघा, तो नक्की ऐका. ओम नमः शिवाय म्हणत आहे. आणि मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि या अगोदर मी माझ्या चॅनलवरती बसकूरचे व्हिडिओ अपलोडसुद्धा केलेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.